अकोला जिल्ह्यातील लाईत आणि दातवी या गावात मरणोत्तरही माणसाला सन्मान मिळत नाही. SmashanBhumiNahi, निधी आहे, जागा ठरली आहे, तरीही परवानगी नाही. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृतांनाही शांततेचा हक्क नाकारला जातोय. मूर्तिजापूर तालुक्यातील लाईत आणि दातवी या दोन गावातील लोक गेल्या 10 वर्षांपासून मृतांच्या अंत्यसंस्कारासाठी न्यायाची मागणी करत आहेत. 2013 साली जुन्या स्मशानभूमीची जागा बॅरेजमुळे बुडीत गेली आणि त्यानंतर ग्रामस्थांना उघड्यावरच अंत्यसंस्कार करण्याची वेळ आली. ग्रामपंचायतीने नवी जागा ठरवली, रोजगार हमी योजनेअंतर्गत निधीही मंजूर झाला, पण अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय काम सुरू होऊ शकलेले नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे मृतांचा अंत्यसंस्कारही अडकलाय. पावसाळ्यात चिखलातून मृतदेह नेले जातात, महिला शेवटचं दर्शन घेऊ शकत नाहीत. ही स्थिती ग्रामीण भागातील यंत्रणांच्या निष्क्रियतेचं जिवंत उदाहरण ठरत आहे. ग्रामपंचायत सरपंच विजयश्री वानखडे यांनी स्पष्ट केलं आहे की परवानगी न मिळाल्यामुळे काम रखडलंय आणि अधिकारी केवळ आश्वासने देत आहेत. स्थानिकांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय, जर यावर तातडीने निर्णय झाला नाही तर आता गावकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल.
या गावाची स्थिती अशी आहे की माझा जन्म झाला तेव्हापासून या गावात मी स्मशानभूमी पाहिली नाही आणि झाली नाही. परंतु आम्ही तोंडी तक्रार शासकीय विभागाकडे किंवा लोकप्रतिनिधीकडे दिली असता, परंतु आमच्या या गोष्टीची कोणी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आमचं असं म्हणणं आहे की पाणी पावसाळ्यामध्ये फारच या ठिकाणी ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस फार त्रास होतो. आम्हाला शेवटचा क्षण तरी चांगला जावा, चांगला विधी व्हावा आणि अशी आमची इच्छा आहे.